दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रहार जनशक्ती पक्षात गुरुभाऊ कांदे यांचा पक्षप्रवेश, निफाडच्या राजकारणात मोठी उलथापालथ. निफाड, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. प्रहार जनशक्ती पक्षाच्या अध्यक्ष आणि दिव्यांग कल्याण मंत्री आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज निफाड येथे जाहीर सभेत गुरुभाऊ द्वारकाधीनाथ कांदे यांनी पक्षप्रवेश केला. यापूर्वी भाजपसोबत असलेले कांदे यांचा पक्षप्रवेश हा निफाड तालुक्यातील राजकीय समीकरण बदलणारा ठरणार असल्याचे मानले जात आहे. ओबीसी कार्ड असलेले कांदे यांची उमेदवारी प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे निफाड तालुक्यात मोठे समर्थक आहेत आणि बच्चू कडूंना मानणारा वर्ग कांदे यांच्या उमेदवारीला विधानसभेत फायदा पोहोचवू शकतो. या प्रवेशाने आजी माजी आमदार आणि इच्छुक उमेदवारांमध्ये चांगलीच धावपळ सुरू झाली आहे. सभेत बच्चू कडू यांनी सरकारविरोधी भूमिका मांडत शेतकऱ्यांच्या समस्या आणि सरकारच्या चाललेल्या करामतीवर भाष्य केले आहे.
अजूनही न्याय अन्याय अजूनही आम्ही पाहतो त्या अधिकाऱ्याला का कळत नाही, अजूनही आमचा आमदार आमच्या घरापर्यंत का येत नाही, त्याच्यासाठी प्रहार आहे जो वार करेगा. वार करून आम्ही पाहतोय अशा लोकांना सामान्य माणसाचा आवाज मोठं करण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून लढाई फक्त पदापुरती मर्यादित नाही आहे. बाकीचे पक्ष लढतं ते मतासाठी आणि बच्चू कडूची प्रहार लढतं ते आशीर्वादासाठी, सेवेसाठी. सामान्य माणसाचा आवाज अधिक बुलंद व्हावा, मोठा व्हावा, यासाठी ही खरी तर लढाई आहे. तुम्ही आम्ही समजून घ्या. गुरुदेव नावाचा हे वादळ इथे जेव्हा उभं राहील तेव्हा आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्याच ताकदीनं तो सन्मानाची अपेक्षा नाही ठेवत. माझं नाव घेतलं का, माझं स्टेज दिलं का, मला पहिल्या रांगेत बसवलं का, हा विचार करून कार्यकर्त्यांनी ही लढाई मोठी करायची नाहीये. तुम्हाला माहित असेल, छत्रपती शिवरायाने जेव्हा तोरणा पहिल्यांदा गाठला तेव्हा सात लोकांच्या वरते सैनिक नव्हते, सातही नव्हते पूर्ण. आणि आदिलशाही निजामशाही पन्नास लाखाच्या सैन्यबळ समोर होतं आणि तोरणा घ्यायला सात जण समोर जात.
हे आम्ही न पटणारी गोष्ट आहे, लक्षात घ्या. आम्ही असा विचार जरी केला का उद्या पन्नास लाखाचं फौज फौज आमच्या शंभर दोनशे किलोमीटरवर तयार आहे, उद्या त्या फौजेमधल्या एखाद्या त्या आदिलशाहीच्या एखाद्या किल्ल्याला हात लावला तर दहा लाख फौज जेव्हा धावून येईल तेव्हा आमचं चकनाचूर होईल. हे सगळं ठाऊक होतं, माहीत होतं, पण डोक्यात फक्त रयत होती, सामान्य माणूस होता, त्याच्यानं भय नव्हतं. फक्त आम्ही पाहतोय फक्त विचार होता तो रयतेचा, जो जिजाऊन त्यांच्या डोक्यात टाकून ठेवला होता का जे काही उभं करायचं असेल राजेपण मिरवासाठी नाही, गड किल्ले ताब्यात घेण्यासाठी नाही, तर हे सगळं करायचं आहे ते लुटणारी लुटणारे जे लोक आहे, जे रयतेला लुटत त्याच्या हात छाटासाठी उभे करायचं. आणि मग त्या दिमाखानं इथं पक्ष जरी आम्ही पाहतोय, भाजप असेल, congres असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्यांना आम्हाला सांगायचं आम्ही साथ आहोत, पण आमच्या डोक्यात विचार आहे, तुमच्या डोक्यात फक्त राजकारण आहे. आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करतोय. जेव्हा हे दिव्यांग बांधव रस्त्यावर रडत होते, यांचा आवाज पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये विधानसभेत कोणी उठवत नव्हता, त्यांचे दुःख कोणी मांडत नव्हतं. एकही आमदार खासदाराला असं वाटलं नाही का ज्याला पाय नसेल त्याचा आम्ही पाय व्हावं. इथं काही मूकबधीर बसले आहे, काय बोलतोय काही माहीत पडत नाही त्यांना बिचाऱ्यांना. हा आवाज कोणाचा? राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा, भाजपचा, शिवसेनेचा, कुछ पता नाही. ज्यांना आपल्या कानावर मायचा आवाज ऐकला नसेल, बापाचा ऐकला आवाज ऐकला नसेल, कुणाचा आवाज कसा असतो, पाखरं कसे आवाज काढतं, वाघाची डरकाळी कशी असतं, असं दुःख घेऊन जगतात लोक. त्याच्यासाठी लढणारा एक मैकेलाल सापडला नाही. डोळ्यानं दिसत नाही पण तरी वाट आयुष्याची पूर्ण करत, त्याच्यासाठी लढणारा, त्याच्यासाठी साधा आवाज करणारा माणूस हिंदुस्थानात सापडत नव्हता. तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आणि त्या अचलपूरच्या खऱ्या मतदारांच्या त्यांच्या खऱ्या प्रेरणेतून आम्ही पाहतोय हा आवाज सगळ्यात अगोदर हिंदुस्थानात कुणी उभा केला असेल तर त्याचं नाव प्रहार आहे, लक्षात ठेवा. जिसका कोई नहीं यारो उसका खुदा तो है, लेकिन प्रहार भी है उसके बाजू में. अशा शेवटच्या लोकांचा विचार आम्ही पाहतो त्या सभागृहात फक्त मांडला नाही तर अंगावर साडेतीनशे गुन्हे दाखल करून घेतले.
योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.